लग्न झालं, मुलीची पाठवणी झाली, जाताना थोडंसं दुःख आई वडिलांना होतच असतं, तरीसुद्धा पण आपण एका घरामधून मुलगी जाते म्हणून थोडंसं दुःख होत असतं, परंतु त्या मुलाच्या घरी ही नवीन सून घरी येणार म्हणून अत्यंत आनंदाचं वातावरण असतं. तिच्यासाठी सगळ्या पायघड्या घातल्या जातात, तिच्यासाठी लक्ष्मीपूजनाची तयारी केली जाते. आणि जेव्हा मुलीची आई मुलीला किंवा विणीला म्हणते की ओटीत घातली मुलगी विहीण बाई, तशीच मुलाची आईसुद्धा आपल्या सुनेचं स्वागत करायला खूप आनंदाने तयार असते. तर आपण आता हे गाणं ऐकूयात की मुलाच्या आईनं सुनेचं केलेलं स्वागत कसं आहे ते.
मुलीची पाठवणी झाली आणि सगळी वरात आता सासरच्या घरी आली. इकडे काय सगळीकडे आनंदी आनंदच. त्यामुळे सासूबाईने दारातच उभं राहून तिला थांबवलं, तिची दृष्ट काढली आणि माप ओलांडून मुलगी आत आली. त्याचं हे गीत ऐका आता. सासू काय म्हणते बघा. लिंब लोण उतरता अशी का झाली सग बावरी, मुली तू आलीस आपुल्या घरी, मुली तू आलीस आपुल्या घरी. हळदीचे तव पाऊल पडता, घरची लक्ष्मी हरखून आता. हळदीचे तव पाऊल पडता, घरची लक्ष्मी हरखून आता. सोन्याहून ग झाली पिवळी, सोन्याहून ग झाली पिवळी, मांडवाला कवळून चढली, चैत्र वेल ही वरी, मुली तू आलीस आपुल्या घरी, मुली तू आलीस आपुल्या घरी.
भयशंकित का अजूनी डोळे, भयशंकित का अजूनी डोळे, नको लाजवू सारे कळले, नको लाजवू सारे कळले, लेकीची मी आहे आई, लेकीची मी आहे आई, सासुरवाशिण होऊन मी आले याच घरी, मुली तू आलीस आपुल्या घरी, मुली तू आलीस आपुल्या घरी. याच घरावरी छाया धरुनी, याच घरावरी छाया धरुनी, लोभ दाविती माय पक्षिणी, लोभ दाविती माय पक्षिणी, हसले घर हे तुझ्या दर्शनी, हसले घर हे तुझ्या दर्शनी, सुखव मला तू आई म्हणूनी, बिलगुन माझ्या उरी, मुली तू आलीस आपुल्या घरी, मुली तू आलीस आपुल्या घरी. असंच एक सासूबाईंनी म्हटलेलं गाणं आपण ऐकूया. नवीन चालीचं, नवीन विचारांचं. बघा आवडतंय का? येई गे सूनबाई उषेच्या पाऊली, स्वागता उभी थे मायेची माऊली. येई गे सूनबाई उषेच्या पाऊली, स्वागता उभी थे मायेची माऊली. येई गे सूनबाई. केतकी तुझे हात रंगले मेहंदीत, फुलला पारिजात जोडीला चांदरात. केतकी तुझे हात रंगले मेहंदीत, फुलला पारिजात जोडीला चांदरात. अलगद उतरली चंद्राची कोर भाळी, सौभाग्य स्वागताला रायाच्या राऊळी. येई गे सूनबाई उषेच्या पाऊली, स्वागता उभी थे मायेची माऊली. येई गे सूनबाई. माप गेला राजाची तूच राणी, संसारी राहो धन धान्याची आबादानी. माप गेला वंडून राजाची तूच राणी, संसारी राहो धन धान्याची आबादानी. घेऊन येई भाव भक्तीच्या ओंजळी, अखंड आनंदाची स्वागता गंगाजळी. येई गे सूनबाई उषेच्या पाऊली, स्वागता उभी इथे मायेची माऊली. येई गे सूनबाई. आता पुढचं आणखी कडवं ऐका बरं का. येई घेऊन सवे अभंग समाधान, स्वागता उभे इथे हसरे साधेपण. येई घेऊन सवे अभंग समाधान, स्वागता उभे इथे हसरे साधेपण. सासरा माहेराची एकच जात कुळी, सासरा माहेराची एकच जात कुळी. स्वागता उभी तुझ्या प्रेमळ चंद्रमौळी. येई गे सूनबाई उषेच्या पाऊली, स्वागता उभी इथे मायेची माऊली. येई गे सूनबाई, येई गे सूनबाई, येई गे सूनबाई उषेच्या पाऊली.
तर ही लग्नातली पारंपरिक गाणी तुम्हाला नक्की आवडतील आणि ही सगळी गाणी फुल गाणी दिलेली आहेत त्या आणि चालीसकट दिलेली आहेत. तर त्यामुळं ही तुम्ही गाणी नक्की एन्जॉय कराल आणि लग्नामध्ये नक्की ऐकाल अशी मला आशा आहे.